Sit down, please. Yes, please. काही इंटरव्हल झाली होती का?
तहान लागली सर त्यांना.
तहान लागली.
जुनीच गोडी.
तीस मिनिटात तहान लागते.
या बाहेर.
ठीक आहे, आता तुम्हाला शिकवणं म्हणजे फार अवघड आहे.
सव्वा सहा सव्वा सहा होतोय.
हं?
तरी पण तुमच्या पुढे
बरं, मला जवळपास परिचय आहे, पण काही परिचय जर करता आला तर बरं होईल.
सातवीचे आहेत ते.
हो.
ऐका नाही.
हम्म.
सर पहिल्यापासून घ्यायला का?
हो, हो. म्हणजे मला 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 कन्फर्म होईल. मग ते माहिती आहे, रेखापासून युनिटी संपण्याचे वेगवेगळे कारण आहेत आणि सगळ्यात महत्वाचं आहे स्वार्थपणा. Whether it may be politics. आपल्या स्वतःच्या साठी पोळी भाजून घेण्याचा प्रकार चालू आहे, भाकरी भाजून घेण्याचा प्रकार चालू आहे. त्यामुळे बळी तुम्ही आम्ही पडतो, सर्वसामान्य पब्लिक ही बळी पडते आणि त्यामुळे आपण दूर राहिलं पाहिजे. मग जातीयता, वर्णभेद, लिंगभेद, प्रांतवाद हे सगळे त्याचे कारण आहे. आणि एक दिवस या देशाला संपवणार आहे. देशाचे सर्वात मोठे दोन दुश्मन सध्या जर कोणते असेल, देश वाचवायचा आहे आणि हे देश वाचवण्याचं काम आपण आपल्या या तरुण पिढीने घेतलं पाहिजे. तुम्ही त्यातून थोडेसे पुढे गेलेत, देश वाचवावा लागेल, देश वाचवावा लागेल. दीपक, चांगल्या पद्धतीने एखादं एक छोटीशी संस्था जर ओपन करता आली आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून पर कॅन्डिडेट शंभर दोनशे रुपये पर मंथ टाकले तर एक दोन जण तुम्ही चांगल्या लोक सचिव अध्यक्ष म्हणा, एक छोटी संस्था चालवा आणि तुमच्यासाठीच वापरा. कुठेही घेतो मी, खूप विद्यार्थी पाहिले आतापर्यंत. माझी मी माझी जॉईनिंग इथं नियर अबाउट तीस वर्ष माझी सेवा झाली. माझं रिटायरमेंट फक्त चार वर्ष राहिले, मी रिटायरमेंटला आहे. आणि या तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी जे ऑब्झर्वेशन करतोय ते फार वेगळं आहे. आपण आपसात भांडतो, एकमेकामध्ये भांडतो आणि वेगळं होत चालतो. त्यामुळं कास्टिझम, लिंगभेद, प्रांतवाद, त्यानंतर श्रीमंत गरिबी हे चालू आहे. या दोन गोष्टी जेव्हा देशातनं संपेल, the country will be all well. सगळं ऑल वेल होईल, सगळं कंट्री, काही अडचण येणार नाही. चला श्याम, टू बीचे रूप सांग.
Present tense forms of to be. मला आठवतं मी संडेचा रविवारचा तुमच्यासाठी दहा वाजता पिरियड सुरू करायचो, चार वाजता संपवायचो. Extra period ten to four. रात्रीची नाईट क्लास अकराला संपायचे.
शाळेच्या पदरा मागं.
काळे सांगल, अर्चना सांगल, उज्ज्वला सांगू शकते. आता विसरलो बघा, काय सांगतो.
I am, you are, you are, you are, he, she is, they are.
Okay. Present tense forms of to be. I am, we are, you are, you are, he, she, it is, they are. I was, we were, you were, you were, he, she, it was, they were. I shall be, we shall be, you will be, you will be, he, she, it will be, they will be. हे टू बीचे रूप आहे. टू डूचे रूप सचिन डॉक्टर विसरले. दीपक सांगेल.
I do, we do, you do, you do, he, she, does, they do.
बरोबर आहे, आज विसरला नाही.
रनिंग चालू आहे सर.
फक्त काय विसरतो त्याला चार भाज्या जर आणायला सांगितल्या बाजारातून मंडीतून तर दोन भाज्या विसरून यायच्या आणि घरी आल्यानंतर जर मॅडमनी विचारलं अरे दोन भाज्या कुठे ती पण विसरला पुन्हा आणतो. छान आहे, बरं वाटलं तुम्ही आठ दिवसानंतर आम्हाला बोलावलं. हे निमित्त होतं बोलावण्याचं. ऍक्च्युली मी बदली झाल्यापासून इथून इथं आलो नाही. मतदानासाठी मी एकदा दोनदा यावं लागलं, नंतर मतदानही माझं ट्रान्सफर झालं. आणि न येण्याचं बेसिक कारण सांगतो, तुमच्या गावाचं असलेलं प्रेम. तुम्हाला ताळमेळ लागणार नाही. हे कारण कसं असू शकतं? गावाचं असलेलं प्रेम कसं कारण असू शकतं? एकदा का मी इथं आलो, अजून मी गावात नाही गेलो, एकदा का मी इथं आलो तर बाहेर येणं खूप अवघड जातं. दीपकला कुचकीचा मार्ग माहिती आहे, त्यानेच मला तीन चार वेळेस बाहेर काढलं. कुठल्या बळीतनं कुठनं त्याने काढलं आणि मला त्या वडाच्या झाडाच्या पलीकडे नेऊन सोडलं. म्हणजे तुमचं असलेलं प्रेम, गावाचं प्रेम, मी आतापर्यंत एवढे विद्यार्थी पाहिले नाही तुमच्या. आणि त्या दृष्टीने आम्ही केलंय. सुभाषने अख्ख्या दहावीमध्ये म्हणे हिंदीचाच अभ्यास केला आणि शेवटच्या महिन्यात मला सांगतोय फक्त सर मी हिंदीचाच अभ्यास केला, बाकीचे विषय काहीच नाही केला. आणि मला चॅलेंज केलं की सर तुम्ही जर डबल शिकवत असला तर मी सगळा अभ्यास करतो आणि पास होऊन जातो. चांगली गोष्ट आहे, सगळ्यांना माहित तुम्हाला. मी डबल शिकवलं आणि तोही पट्ट्या आठ शेवटच्या पंधरा दिवसात अभ्यास करून पास झाला. म्हणजे हे त्यावेळेच तुमचे झाडं तोडणं आम्हाला माहित असायचं. आप्पा आम्हाला सांगायचे, आप्पा इथंच असायचे, आम्ही झाडं लावायचो, तुम्ही झाडं तोडून टाकायचे. सानप कंपनी आघाडीवर होती.
श्याम तर काय बोलायचा मेळच लागत नाही.
आता बी तसंच आता आता तसंच गडबड होती.
पण मनाचा मोकळा आहे, मनाचा मोकळा आहे.
मोकळा आहे, मोकळा.
बोलतो होतो होतो होतो, मनाचा मोकळा आहे. पनिशमेंट तुम्ही खाल्ले. आणि आमच्या महिला मंडळी फार आघाडीवर यामध्ये. अहो आज आपण बाहेरच जाऊया, मुलाचा वाढदिवस आहे, याचा वाढदिवस आहे आणि कुठेतरी बाहेर जाऊया. ही सगळी संस्कृती बंद करायला पाहिजे. चटणी भाकर आपल्या घरची जी आहे ती स्वादिष्ट असते, आनंदाने आपण त्याचा एन्जॉय केला पाहिजे. आरोग्य जपलं पाहिजे. तुमच्या चेहऱ्यावरनं असं वाटतं की आरोग्याच्या बाबतीत बऱ्याच जणांना अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत. माझं कीन ऑब्झर्वेशन असतं, तुमच्या इन्नर माइंडमध्ये चाललेलं मला कळतं. बीपी कोणाची आहे, शुगर कोणाची आहे म्हणता मला सगळं माहिती आहे. त्यामुळं जपा ह्या सगळ्या गोष्टी. शरीराकडे बघून, तुमच्या चेहऱ्याकडे बघूनच सांगता येतं की तुम्हाला हे जपणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा. अजून काय अपेक्षा, एकमेकांच्या टचमध्ये राहा. या निमित्ताने ग्रुप तयार झाला. एकमेकाच्या सुख दुःखात या. फक्त वाढदिवस साजरा करणं, पुष्पगुच्छ टाकणं, that is not the ending of your life. तुमच्या डे टू डे मध्ये एक ग्रुप बनवा आणि तुम्हाला आता शिकवणं माझं काम नाहीये, मात्र एक काही गोष्टीचं हितगुज करण्यासाठी आपण इथं आहोत. जसं की you are near about forty two, forty five, more than forty two. आणि आता तुम्हाला शिकवायचं नाहीये. नक्कीच तुम्ही यूट्यूबवर पाहताय, सगळीकडे ऐकताय, मोबाईलचं युग आहे, डे टू डे एक सगळं जवळ जग आलंय. मात्र घरामध्ये मला एक ऑब्झर्वेशन माझं असं आहे, it's my keen observation that in your family there are four members and.